कर्जत मध्ये यायचंच होत आणि आज सकाळी दापोली झाल्यानंतर मी नितीनजीने सांगितलं की तुमच्यासाठी कसंही मला यायचंच आहे मला माहिती आहे तुमचा विजय पक्का आहे <ण्णाँगा> माह बघण्यासाठी मला यायचं मला तुम्ही सांगा वीस तारखेला तुम्ही कोणाला मतदान करणार आहात चलो आता <ण्णाँगा> पुढे जाऊया आपण पुढे खबर तर तुम्ही पण तुम्ही ठरवायचं आहे की ह्या मतदारसंघात निष्ठावंत जिंकून येणार की गद्दार येणार तुम्ही ठरवायचं आहे ह्या मतदारसंघाच्या जनतेसाठी लढणारा माणूस पाहिजे की जो गद्दार ह्या मतदारसंघाला विचारला निघालेला आहे कोण ठरवणार तुम्ही कोणाला नंबर येऊ देणार तुम्ही ठरवायचं आहे की नितीन जी पाहिजे उद्धव बाळासाहेब ठाकरे या व्यक्तीचं सरकार पडल्यामुळे टेबलर चढून जे नाचलेत त्यांना आधी द्यायच होती प्रत्येक आपला जो उमेदवार असतो त्याच्यावर आपलं त्यांच्या नात असतं आपण आपलेच समजतो जसं तुम्ही आम्ही एकच आहोत त्यावेळी त्यांच्यासाठी पण प्रचार आलो आपल्याला आठवत असेल जन आशीर्वाद यात्रा असेल नंतरची प्रचार सभा झाली त्यावेळी पण आलं नव्हतं आणि जेवढं काही फंड असेल मदत काम करायचं फंड म्हणजे काही ओके की नाही अधिकृत जो फंड असतो पर्यटन मंत्री म्हणून जो देऊ शकत होतो पर्यावरण मंत्री म्हणून देऊ शकत होतो तो, तो द्यायचोच नाही पण हे सगळं खायचं खायचं ओरबाडून खायचं म्हणून हे जे आपले होते काळी आपल्याला वाटलं की आपल्याकडून नाचलेले आहेत ते असले लोक जे टेबलांवर हातवारी करत नाचतात राष्ट्रीय संस्कार घेऊन आलेली लोक हे आपले राजकीय नेते होऊ शकतात का आपले लोकप्रतिनिधी होऊ शकतात का तुम्ही निर्णय घ्यायचाय कदाचित तुम्ही त्यांना मानवू शकता आपलं पण हे असली महाराष्ट्राची संस्कृती कधी नव्हती आणि कधी घडू द्यायची नाही हा निर्धार आपण आज करायचा आहे कर्जतला मी लहानपणापासून येत आहे अनेक वर्ष मध्ये जो विकास घडलेला होता त्याला आपण चालना देण्याचा प्रयत्न केला बरं ते दोन वर्ष मी ऐकतोय की ठेकेदारांचं राज्य सुरू झालं आणि जनतेचं आवाज कमी ऐकलं जातो दादागिरी वाढत चाललेली आहे जमीन असेल ती हडपण्याचा प्रकार चालू आहे किल्ली चोर असतील गळीतले गुंड असतील हे फिरवण्याचा प्रयत्न चालू आहे सामान्य नागरिकाला हाट उठवण्याचा प्रयत्न होत आहे तो त्या गद्दार आमदाराकडून होत आहे आज मी त्याला इशारा देतोय तेवीस तारखेला सरकार आमचं येत आहे आणि सरकार आल्यानंतर लपायला जागा मिळणार नाही छुपायला जागा मिळणार नाही पळून जायला ही देणार नाही जे काय फार होणार आहे या ग्राखा जर एकालाही जरी धमकवला तरी तुम्हाला बरपाच्या ला लादीवर झोपण्याची जबाबदारी माझी असेल या ग्राखा बळाला तरी काहीतरी उगीच दाखवायचं स्वतः पळाले होते सुरतला तिथून गुवाहाटीला कुठच्या स्थितीत हलक डुलक गेले होते गुवाहाटीला आपल्याला माहिती त्यांचे गद्दारांचे ते नेते एकदा शिंदे असो किंवा हे स्वतः इकडचे असो पण आज ही लढाई जी आहे ती फक्त काही गद्दारविरुद्ध विश्रामत नाहीये त्यापेक्षा ही खूप मोठी राहिली आहे लढाई जसं नितीनजींनी सांगितलं की आपण मुंबईच्या हाटीच्या हो। अंतरावर आहोत मुंबई ही तुमची आमची सर्वांची महाराष्ट्राची राजधानी आहे आणि ह्याच मुंबईला भाजप असेल दिल्लीला असेल तोडून गुजरातला जोडता येत नाही ह्याच मुंबईला केंद्र शासित करता येत नाही कारण त्याला माहिती आहे आपण सर्व रस्त्यावर उतरू मराठी माणूस असेल आम मुंबईकर असेल हा रस्त्यावर उतरेल कुठल्याही भाषा बोलायचं असेल मग काय करायचं मग निवडणुकीत प्रयत्न करायचा आपण मुंबई जिंकताही आली नाही तर आता शेवटचा प्रयत्न ह्या भाजपचा आहे की मुंबईला अदानीच्या घशात कुटात टाकायचं हे खरं सांगत आहे तुम्ही देखील येऊन पहा आजच्या गडीला म्हणजे ज्या मागच्या दोन तीन आठवड्यामध्ये निवडणूक लागायच्या आधी नितीनजी जे मंत्रिमंडळाच्या बैठका झाल्या जे निर्णय झालेले आहेत त्याच्यात काही निर्णय टोल काय रुपये निर्णयांना ना ना भरायला ना ना, नाही लागणार मुंबईच्या टोल अरे हो। मग पन्नास रुपये मला भरायला नाही लागणार पण ज्या मिनिटाला आपण पन्नास रुपयाची सूट घेतो त्याच मिनिटाला त्याच निर्णयाच्या आड घेऊन हो। अदानीला पन्नास हजार कोटीची जमीन घोट्यात दिली जाते मुंबईमध्ये जवळपास एक हजार ऐंशी एकर तुमचे आमचे सामान्य नागरिकांचे मुंबईकरांचे ह्या महाराष्ट्राचे अदानीच्या घशात घातलेले आहेत आणि हे मी एवढ्यासाठी सांगत नाही की मुंबईला धोका कि आहे किंवा आम्हाला धोका आहे हा धोका संपूर्ण महाराष्ट्राला जो आज मुंबई गेल्यानं निघालेला आहे उद्या ह्याचं स्वप्न असेल की महाराष्ट्राचं नाव एक तर गुजरात करावं किंवा अदानी राष्ट्र करावं हे भाजपच्या मनात आहे आज जे मुंबई गेल्यानंतर निघालेले आहेत ते कर्जत ते मिळतील उद्या अजून काही घेतील सगळं काही पाहिजे त्यांना ते फुकट्यात पाहिजे एक रुपये त्यांचं द्यायचं नाही त्यांना किती लोकांची इथे स्वप्न की मुंबईत स्वतःच घर असावं जरा हात वरती करून दाखव सगळ्यांचे चला मी तुम्हाला एक चॅलेंज देतो उद्या येऊन मंत्रालयात जा आणि सांगा की साहेब आम्हाला एक इंच फुटतात पाहिजे एक स्क्वेअर फूट फुटतात पाहिजे मिळेल कोणाला नाही मग जर आपल्या महाराष्ट्रातल्या जनतेला एक स्क्वेअर फुट फुकट्यात मिळत असेल मुंबईत माहीत <्यावागाँ> अदानी कोण लागून जातात आपले की त्यांना एक हजार ऐंशी एकर हे सगळं जेव्हा चालू असत हे लपवण्यासाठी वेगळ्या वेगळ्या योजना काढण्याचा प्रयत्न करत होते मदंतरीच्या काळात योजना नवीन आली लाडकी बहीण लाडकी बहीण त्याच्यात खरं तर आता ते तीन पक्ष आहेत मा झुटी मा युती नाही मा ते किती एकत्र तुम्हाला एक ह्याच्यातूनच कळत लाडकी बहीणचं होर्डिंग एक कोणीतरी पूर्ण पिक करून टाकतं दुसरं कोणीतरी मुख्यमंत्री नावच घालून टाकतं तिसरा स्वतःच आला होता चौथा असा फोटो येतो देवा भाऊ देवा भाऊ सगळं मिळून आपणच खाऊ पण आज त्या लाडकी बाईट मधून किती मिळणार आहेत पैसे तुम्हाला किती <laughs> किती मिळतात महिलांना विचारतो पंधराशे ना तुम्हाला पण याचं ठीक आहे तर नंतर सरकारमध्ये काय होऊ शकतं भाजपामध्ये काही चमत्कार होऊ शकतो तुम्हाला सांगतो कसा आज आपल्याला हे सांगतात की आम्ही लाडक्या महिने पंधराशे रुपये देऊ दहा वर्षापूर्वी दोन हजार चौदा मध्ये प्रधानमंत्री महोदयांनी काय सांगितलं होतं आपल्याला किती लाख देणार होते किती लाख देणार होते पंधरा लाख आता डोळे बंद करा आणि उघडा या दोन हजार चोवीस मध्ये आला पंधरा लाख म्हणून किती शून्य काढले पण पाहिजे नाही ना त्याला पण पाहिजे पण पंधरा ना पंधराशे वर आले दहा वर्षात त्यांनी किती शून्य काढले बघा आणि तुम्हाला एक सांगतो तर चुकून ह्या भाजपचे सरकार ह्या मिंतेचं सरकार गद्दारांचं सरकार डोक्यात बस बसलं ना आपल्या तर उद्याच्या काळी आपल्याला एकशे पन्नास रुपये द्यायलाही ह्यांना लाज वाटणार नाही खोटं बोलत नाहीये मागच्या मी बातमी आहे पेपरमध्ये बघा फोटो आले योगी आदित्यनाथजींनी युपी मध्ये तीनशे रुपयाच्या चेक चा वाटप केलंय आणि हे एवढे निम्न लोक आहेत भाजपा असतील किंवा एकनाथ शिंदेवाले असतील की यांनी जेव्हा आता गेल्या दोन वर्षात आपल्या शेतकऱ्यांना काही आपत्ती आली मग गारपीट झाली कधी अवकाळी पाऊस आला कधी सततचा पाऊस लागला कधी पूर आला कधी दुष्काळ आला नुकसान भरपाई म्हणून शेतकऱ्यांना पन्नास रुपयाचा चेक पंचवीस रुपयाचा चेक हे पण वाटप झालं पण ह्या पंधराशे काही परवडतं काही चालतंय का घर नाही सांग आज महिला ज्या आहेत आपल्या राज्यातल्या असतील आपल्या देशातल्या असतील फक्त घर नाही चालवत तर समाज पण चालवतात ऑफिसमध्ये तेवढंच काम करतात मेहर घेतात शिक्षिका असतील ऑफिसमध्ये मॅनेजर असतील मोठ्या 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 पदांवर महिला आहेत आणि आज महिला समाजाचा काळा आहेत घराचा काळा आहेत घर चालवतात समाज चालवतात या महिन्यांसाठी उपसाहेबांनी सांगितलेलं आहे की आपलं सरकार आल्यानंतर फक्त पंधराशे नाही तर महालक्ष्मी योजनेत दुप्पट करून तीन हजार रुपये प्रति महिना आपण प्रति महिन्याला देणार आहोत फक्त एवढंच नाही सहा सिलेंडर आपण वर्षाला मोफत देणार आहोत एवढंच नाही जसं मी सांगितलं आपण कधी कधी शहराकडे येतात कधी गावाकडे जातात कधी माहेरी जातात कधी सासरी जातात कधी मुलांना शाळेत सोडायला जातात कधी कामावर जातो आणि ह्या महागाईच्या काळात जी मोदी साहेबांनी ह्या देशामध्ये महागाई आणलेली आहे ह्या महागाईच्या काळात उद्धव बाळासाहेब ठाकरे ह्या व्यक्तीने सांगितलेलं आहे की आपला महाविकास आघाडीचं सरकार आल्यानंतर महिलांसाठी आपण मोफत एस बी आणि बीएसटी पास देखील करणार आहोत प्रत्येक शहरात मोफत असेल पण महिलांचा जेव्हा आपण विचार करतो तेव्हा अर्थात आपण विचार अनेक घटकांचा करत असतो या राज्याचा करतो या समाजाचा करतो या देशातला करतो आणि देशाचा एक महत्वाचा घटक म्हणजे आजचा आपला युवा आहे या कर्जत मध्ये मी मला माहित कर्जत मध्ये असे अनेक तरुण आहेत जे आजूबाजूला जातात कामासाठी जातात जॉब शोधत जातात जमिनीला आत्ताचा कुठे कुठे भाव आलेला आहे पण तरी देखील औद्योगिक क्षेत्र कुठे आहे औद्योगिक क्षेत्र एमआयडीसी इथे आपण शोधत जातो काम करायला जातो प्रत्येक दिवशी आपल्याला रोजगार शोधायचा असतो नोकरी शोधायची असते पण नितीनजी जी तुम्ही गेले दोन वर्ष आमच्यासोबत लढा देतात तुम्ही काही आत्ता एड रुप झालेले उमेदवार नाही दोन वर्ष सगळी जनता तुम्हाला पाहते दोन वर्ष तुम्ही घरोघरी जाऊन काम केले लोकांची मदत केलेली आहे लोकांची सेवा केलेली आहे तुम्ही जो प्रवाह होता जे गद्दारांकडे त्याचे विरुद्ध पाहून उद्धव असताना ह्याचं एक कौतुक करत असताना आज तुम्हाला विचारते मी की तुम्ही राजकारणात असताना पेपर तर दरमोर वाचत असाल पेपर वाचत असताना आणि तुम्ही पण कुणी असल तर मला सांगा ह्या गेल्या दोन वर्षामध्ये एक तरी चांगली घटना आपल्या ह्या राज्यातल्या तरुणांसाठी वाच वाचली आहे का नवा उद्योग कुठचा आलाय का नवी इंडस्ट्री कुठची आली आहे का नवी कंपनी कुठची आली आहे का एकतरी नवीन नोकरीची घोषणा झाली आहे का रोजगाराची संधी आली आहे का जो रोजगार ह्याला मिळाला तो चाळीस चोरांना मिळाला चाळीस गद्दारांना मिळाला पण तुमच्या आमच्या सगळ्या तरुण मुला मुलींना जे रोजगार आपल्या हातात होते ते देखील निघून गेलेले आहे ना म्हणजे आपण विचार करूया संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आपल्या महाविकास आघाडीच्या काळात जे आपण साडेसहा लाख कोटीची गुंतवणूक आणू शकलो प्रत्येक जिल्ह्यामध्ये प्रत्येक जिल्ह्यामध्ये आपण वेगळ्या वेगळ्या इंडस्ट्री आणत होतो करार झाले होते ते एमओ झाले होते आणि त्यातून पंच्याण्णव टक्के करार हे जमिनीवर आपण पाहत होतो काम सुरू झाली होती तरुणांना नोकऱ्या मिळणार होत्या पण इथेच पुढे मध्ये आपण एक महत्वाचा प्रकल्प आणणार होतो तो म्हणजे वेदांता फॉक्सकॉनचा आणि आपल्या महाराष्ट्रातून जवळपास एक लाख तरुण तरुणींना नोकऱ्या मिळणार होत्या रोजगाराची संधी उपलब्ध होणार होती वेदांता फॉक्सकॉन पावणे दोन लाख कोटीची गुंतवणूक आपल्या तळेगावमध्ये जाती तुम्ही फार अंतराव आपलं सरकार असताना ठरलं होतं पूर्ण काही ठरलं की चला आता वेदांता पॉक्स पण येणार तर तळेगावमध्ये येणार आणि मग जेव्हा सरकार बदललं तेव्हा हे घटना बाहेर मुख्यमंत्री ज्यांचा काळी मात्र काही संबंध नव्हतं ते आणण्यामध्ये त्यांनी जाहीर करून टाकलं त्यांना आकडे तर माहितीच नव्हते पण चार लाख कोटीवाला वेदांता येणार असं करणार कसं करणार हे काय झाला मला अन्न वाटतं काहीतरी चांगलं तरी करतात एवढं आपलं सरकार पाडलं उतो साहेबांच्या पाठीत खंजीर बसला तरी देखील नोकरी आणण्याचा तरी प्रयत्न करतात असं मला वाटलं होतं पण जवळपास ऑगस्ट सप्टेंबर मध्ये वेदांत फॉक्सकॉन वाल्यांची भेट ही देवेंद्र फडणवीस आणि ज्या दिवशी भेट झाली त्या दिवसापासून बरोबर अठ्ठेचाळीस तासामध्ये वेदांत फॉक्सकॉननी ट्विटरवर जाहीर केलं की ते आता हलत आहे कळेगाव मधून धोलेराला गुजरातमध्ये फडणवीस साहेब काय आपण जबाबदार आहात आपण सांगितलं आहे ना गुजरातला जायला एकनाथ शिंदे यांनी सांगितलं गुजरातला जायला की तुमच्या खोके सरकारने सांगितलं गुजरातला जायला की वरतून फोन आला गुजरातला जायला बघा गुजरातची माझं काळी मात्र भांडत नाही ना काही वैयक्तिक गोष्टी त्या काय गुजरात मध्ये चांगलं काही होत असेल तर चांगलं मला आनंद आसाममध्ये चांगलं होत असेल आनंद आहे काश्मीरमध्ये होत असेल आनंद आहे माझी नेहमी हीच भूमिका राहिलेली आहे की जेव्हा प्रत्येक राज्य प्रगती करेल तेव्हा आपला देश प्रगती करेल पण एका राज्याच्या प्रगतीसाठी गुजरातच्या प्रगतीसाठी जेव्हा आपण सगळ्या देशातून सगळं जे काय आहे ते ओरगडून घेतो महाराष्ट्रातून ओरगडून घेतो आणि गुजरातला देतो तिथे आपण लढणार म्हणजे लढणार लढायला तर लागणार आपल्या हक्काच आहे का पाळून ह्याच खोके हो सरकारने ह्याच एकनाथ शिंदेनी ह्याच खासदारांनी गुजरातला तो प्रकल्प नेला ज्या प्रकल्पाने माझ्या राज्यामध्ये पावणे दोन लाख कोटी आणले असते त्याच तळेगावमध्ये इथे पलीकडे आणून एक लाख करूनपर्यंत नोकऱ्या दिल्या असत्या पण ते गेलं एअरबस स्टार्ट प्रकल्प केला ज्या एअरबसच्या प्रकल्पासाठी परवाकडे मोदी साहेबांनी गुजरातमध्ये रोड शो केला रोड शो कशासाठी करणं गरजेचं कर होत प्रधानमंत्री येऊन एका इंडस्ट्रीसाठी रोड शो करतात पण भाजपवाल्यांना आणि फोके सरकारला आणि मोदी साहेबांना आपल्याला हे दाखवून द्यायचं होतं की महाराष्ट्र बघा तुमच्या राज्यात निवडणूक असेल किंवा नसेल तुम्ही आम्हाला मत द्या किंवा नका देऊ आम्हाला परवा नाही तुमची तुमच्या तरुणांची परवा नाही तुमचे जे उद्योगधंदे आहेत तुमच्या जे रोजगाराच्या संध्यात आहेत ते आम्ही मिळणार गुजरातला याच्याबद्दल तुम्हाला कधी राग येतो की नाही येतो असं मी तुम्हाला विचारायला बल ट्रक पार्क केलं मेडिकल डिवाइस पार्क केलं सोलर एनर्जीपेंटमेंट पार्क केलं डायमंड मॉल्स चाललं होतं इंटरनॅशनल फायनान्शियल सर्व्हिसेस सेंटर केलं हे सगळं फक्त काही मुंबई येत नव्हतं संपूर्ण महाराष्ट्रात जिल्ह्यांमध्ये येत होतं पण मुंबईची देखील प्रगती असते ती आपल्या सर्वांसाठी असते कारण मुंबई तुमच्या हक्काची आहे तुमची आमची राजधानी ही मुंबई आहे महाराष्ट्राची राजधानी मुंबई आहे जवळपास अनेक लोक इथून येतात मुंबईत दररोज काम करून परत घरी येतात मुंबईतून अनेक लोक इथे येतात पण ही जी आपली नाता आहे जी जवळीक आहे ही जी आर्थिक आपली घडी आहे ती विस्कटवायला आपलं सरकार पाडलं गेलं आज त्या सगळ्या बेरोजगार तरुणांना जे गेल्या दोन वर्षात हाल बेहाल झालेत हैराण झाले त्रस्त झालेत त्यांना मी सांगत आहे आपल्यासाठी दोन गोष्टी आपण महत्वाच्या महाराष्ट्रात करत आहोत एक जे तरुण आहेत जे अजून जॉब मार्केटमध्ये यायचे आहेत जे अजून त्यांचं शिक्षण व्हायचं आहे मुलींसारखंच मुलांसाठी आपण मोफत शिक्षण राज्यभरात राबवणार म्हणजे राबवणारच दर्जेदार मोफत शिक्षण मुंबई पब्लिक स्कूल जशी आपली बीएमसीची आहे मुंबई महानगरपालिकेची आहे तशी आपली महाराष्ट्र पब्लिक स्कूल आपण कडत आहोत संपूर्ण महाराष्ट्रात प्रत्येक जिल्हा परिषद शाळा तर आहेत पण त्याला अजून पुढे काम करत आहोत पण बेरोजगार तरुणासाठी रोजगार मिळेपर्यंत दोन वर्षामध्ये आपण चार हजार तरुण तरुणींना देणार आहोत आपली पंचसूत्री जाहीर झाली शेतकऱ्यांसाठी आपण कर्जमुक्ती तीन लाखापर्यंत सांगितले महिलांच्या ज्या घोषणा आहेत त्या आपण फक्त घोषणा नाही आहे आपली वचन आहेत कारण आपलं हिंदुत्व जे आहे ते साफ हिंदुत्व आहे कुठेही कोणाचं घर मॉबलिंग करा तुम्ही हे खाता किंवा हा रंग घालता म्हणून धर्म बदलला एवढं पोकळ आपलं हिंदुत्व नाही तेवढं पोकळ हिंदुत्व आहे भाजपचं चुनावी हिंदुत्व आहे नकली हिंदुत्व आहे आपलं हिंदुत्व हे स्पष्ट आहे रघुकल सदाचली आहे प्राण पण वचन जायवर जाय जी वचन आपण दिलेली आहे ती पूर्ण करून दाखवणारच आज आपण पाहतो या महाराष्ट्रामध्ये पंचसूत्रीमध्ये शेतकऱ्यांसाठी आपण जाहीर केलेलं पंचसूत्रीमध्ये युवकांसाठी बेरोजगारांसाठी जाहीर केलेलं आहे महिलांसाठी जाहीर केलेलं आहे साधारणपणे या महाराष्ट्रामध्ये अनेक चळवळी आता या गेल्या दोन वर्षात निर्माण झालेल्या आहेत ज्या चळवळी आरक्षणासाठी मागत आहेत आरक्षण मागत आहेत आणि न्याय हक्क आरक्षण ही मागणी बरोबरच आहे योग्यच आहे पण भाजपवाल्याने देवेंद्र फडणवीसांनी एकनाथ शिंदेनी छत्रपती शिवरायांची शपथ घेऊन सगळ्या समाजांना पसवलेलं आहे सगळ्या समाजाने लढवून ठेवले एक तर हे कळलं पाहिजे की जो धरांगी पाटील साहेबांवर लाठीचार्जचा आदेश दिला होता तो कोणी दिला होता देवेंद्र फडणवीसांनी दिला होता की एकनाथ शिंदेने दिला होता खरा जंगल डायर कोण आहे तो कोणी दिला होता देवेंद्र फडणवीसांनी दिला होता की एकनाथ शिंदेने दिला होता खरा जंगल डायर कोण आहे आणि त्याच देवेंद्र फडणवीस साहेबांना पाठिंबा देणारे मनसे आणि मनसेला मनसेच्या सोबत जोडणारे जे अपक्ष असतील ते कोणाची बाधण करत आहेत कोणाच्या बाजूने जात आहेत कारण मनसेचं आता जे मी पाहतोय चित्र ते एवढं वेगळं आहे मी त्यांच्या नेत्यांवर कधी बोलत नाही वैयक्तिक बोलत नाही मर्यादा मी पाळतो पण दुर्दैवाने असं आहे की मनसे असेल किंवा मनसेला जोडून घेतलेले सगळे अपक्ष असतील मनसेच्या आशीर्वादाने उभे राहिलेले अपक्ष असतील नितीनजी ते आज महाराष्ट्रातल्या भूमिपुत्रांबद्दल बोलत नाहीये ते लढत ते गुजरातच्या भूमिपुत्रांबद्दल लढतात गुजरातच्या भूमिपुत्रांसाठी लढतात कारण भाजपला मत म्हणजे मोदी साहेबांना मत आणि त्याच मोदी साहेबांनी ज्यांनी वेदांत पॉक्सपासून एअरबस पर्यंत सगळे प्रकल्प नेले गुजरातला तेच मोदी साहेब ज्यांनी पाच लाख रोजगाराचे संधी आपल्या महाराष्ट्रातून गुजरातला तेच मोदी साहेब ज्यांनी सांगितलं पीएम केअर फंडाला पैसे द्या आपल्या लोकप्रतिनिधी आमदार खासदारांनी उद्धव साहेबांच्या हाकेला महाराष्ट्राला फंड दिला भाजपवाल्यांनी दिला फंड तो पीएम केअर फंडाला जिथून महाराष्ट्रात काही नाही आलं तर मध्ये कोविडचं हॉस्पिटल बांधलं गेलं पण वातावरण गडूळ करत जायचं वातावरण दूषित करत जायचं आणि या दूषित वातावरणात या गडूळ वातावरणात विषय चर्चा होतच नाही पण आपण ठरवलेलं आहे की हे सगळे समाज जे आहेत लढत लढत आहेत आरक्षणासाठी आपण सरकार बदल्या बदल्या इंडियाकडचं कास्ट बेस्ड सेन्सस जात नियम जनगणना करणार आहोत आणि पन्नास टक्क्याची जी लिमिट आहे ती मोडणार आहोत प्रत्येक व्यक्तीला प्रत्येक समाजाला न्याय मिळालाच पाहिजे त्यांचा हक्क आहे तो आणि तसंच या राज्यामध्ये प्रत्येक व्यक्तीला आरोग्य देखील जेव्हा मी कोविडची आठवण करतो गेल्या अडीच वर्षात कदाचित कोणी विसरलं असेल कोणी विसरलं नसेल पण कोविड मध्ये आपण पाहत असाल जो महाराष्ट्र सुरक्षित राहिला जो महाराष्ट्र ज्याचा जीव वाचला आपण सर्वांचे जे जीव वाचले आपण ज्यांचे हा केला एक उत्तर दिला त्यांच्या सोबत राहायला त्या व्यक्तीचे नाव म्हणजे उद्धव बाळासाहेब ठाकरे त्यांनी आपले जीव वाचवले कोविडच्या काळात उत्तर प्रदेशमध्ये जसं गंगेत आपण पाहतो तर शहर राहत होती तसं वाहू दिलं नाही ते गुजरात मध्ये ऑक्सिजनसाठी धावपळ चाललेली रस्त्यावर लोक हाल घाल होते तसं होऊ दिलं नाही ते कारण आपल्या सोबत तुम्ही जनतेने मदत केली सहकार्य केलंच पण आपल्यासोबत ती टीम होती त्याच्यात डॉक्टर्स असतील त्याच्यात नर्सेस असतील त्याच्यात रेसिडेंट डॉक्टर असतील त्याच्यात पोलीस असेल आरोग्य सेविका असतील अंगणवाडी सेविका असतील पत्रकार असतील या सगळ्यांनी सहकार्य केलं सगळ्यांनी आपली मदत केली आणि आपण महाराष्ट्र म्हणून एकजूट राहिलो प्रधानमंत्री बोलून दिलेत ना एक रहेंगे तो सेफ राही शंभर टक्के सहमत त्यांच्याशी आपण जर एक राहिलो ना तर भाजपचे कारण भाजपचा विचार प्रत्येक दिवशी पटेंगे कटेंगे छटेंगे याच्या पुढे जात आणि आपण जो आहे तो महाराष्ट्र धर्म पाळणारे लोक आहोत आज या महाराष्ट्राला जर गरज असेल तर शेतकरी आत्महत्या जो गरज आहे आज ह्या महाराष्ट्राला गरज असेल तर शेतकऱ्यांना जो भाव मिळाला पाहिजे त्यांच्या शेतमाला भाव मिळाला पाहिजे त्याची गरज आहे आज ह्या महाराष्ट्राला गरज असेल तर ह्या महिलांचा आधार आणि आधार करणारं सरकार पाहिजे आज जर गरज असेल या महाराष्ट्रामध्ये तर तरुण तरुणींना रोजगार करणारं सरकार पाहिजे त्या कुठच्याही व्यक्तीच्या माथेवर लिहिलं तरूं नसतं की मी हिंदू आहे मुस्लिम आहे पंजाबी आहे सिख आहे ख्रिश्चन आहे इसाई आहे बुद्धिस्त आहे सगळे माणूस म्हणून जगत असतात आहे ना मध्यंतरी डाव्या पक्षांनी जेव्हा एखादा मोर्चा काढला होता शेतकऱ्यांनी काढला होता कामगारांनी काढला होता मुंबईकडे जेव्हा आपण त्या सरकारमध्ये होतो नितीनजी देवेंद्र फडणवीस साहेबांच्या तेव्हा भाजपने सांगितलं होतं की ते अर्बन नक्षलचे माओवादी गुन्हेगार आहेत अतिरेकेत हे सांगितलं होतं आणि तेव्हा मला उद्धव साहेबांनी सांगितलं होतं आदित्य तू जाऊन त्यांना भेट आणि सांग जरी सरकार काही बोलत असेल तरी आम्ही तुमच्यासोबत आहोत शेतकऱ्यांसोबत आहोत कामगारांसोबत आहोत तुमचं जेटाचं रंग लाल आहे आमचं रक्ताचं रंग लाल आहे सर्वांचं रक्त लाल आहे लाल म्हणजे काही जो आपण परिश्रम करतो रक्त सांडतो लाल आहे झेंडा आणि सगळे झेंडे रंग आपण पाहतो सगळे रंग आहेत पण शेतकरी असतील कामगार असतील तरुण असतील बेरोजगार असतील महिला असतील या सगळ्यांसाठी आज आपल्याला महाराष्ट्र धर्म ह्याचं पालन करणं गरजेचं आहे आणि तोच धर्म घेऊन आपल्याला पुढे जाणं पुढे आपल्यामध्ये भेदभाव निर्माण करण्याचा प्रयत्न पुढच्या चार पाच दिवसात होईल शेवटचे चार पाच दिवस आहे काही काही लोक अमिष देतील काही काही लोक धमक्या देतील काही काही लोकांचं वाटप सुरू होईल काही काही लोक आपल्या आपल्यामध्ये जाती जातीमध्ये निर्माण करण्याचा प्रयत्न करतील पण जेव्हा आपण विकुरले जातो जेव्हा आपल्यामध्ये फटफूट होते जेव्हा आपली आयडेंटिटी एक धर्म किंवा जात किंवा पंथ म्हणून होते आणि आपण त्या ह्याच्यावर मतदान करायला लागतो तेव्हा भाजपची पोळी भाजली जाते कारण भाजपाला आपल्याला महाराष्ट्राला पुढे न्यायचं नाही भाजपचा एकच हेतू आहे की महाराष्ट्र कसा मागे जाईल खरं तर मी भाजपवाल्यानं पण विचारत आहे संघवाल्यांना पण विचारत आहे हा खरा प्रश्न आहे माझा की आज जी परिस्थिती उद्भवलेली आहे ठीक आहे महाराष्ट्राला काही नाही मिळालं एक गोष्ट मी समजू शकतो तुमच्या स्वार्थासाठी तुम्ही केलंच फडणवीस साहेबांच्या स्वार्थासाठी तुम्ही आमचं महाराष्ट्र फोडण्याचं काम केलं दोन पक्ष फोडण्याचं काम केलं पवार साहेबांचा परिवार फोडण्याचं काम केलं पण आज ह्या सरकारमध्ये भाजपवाल्याला तरी काय मिळालं मुख्यमंत्री कोणाचे तो गद्दार बरोबर आहे दोन उपमुख्यमंत्री आहेत त्याच्यातून एक उपमुख्यमंत्री भाजपचे आहेत दुसरे उपमुख्यमंत्री कोण आहेत अजितदादा आहेत तेच अजितदादा ज्यांच्या विरोधात भाजपांनी भाजपच्या कार्यकर्त्यांनी भाजपच्या नेत्यांनी लाठीच्या सहन केला लाठ्याकाठे खाल्ले आंदोलन केली सांगितले आहे भ्रष्ट आहेत जेलमध्ये गेले सगळं काही केलं आणि ज्या म्हणजे अजितदादा महायुतीत गेले भाजपचा जो पालकमंत्री होता पुण्याचा त्याला बाजूला केला आणि त्याच कार्यकर्त्यांच्या डोक्यावर दादांना आणलं दहा मंत्री जे आहेत ह्या सरकारमध्ये ते फोडलेल्या शिवसेनेतून आहेत नऊ मंत्री जे आहेत ते फोडलेल्या राष्ट्रवादीमधून आहेत आणि सहा जे भाजपचे आहेत त्याच्यातून पण फक्त सहाच ओरिजिनल भाजपचे आहेत चार हे बाहेरचे आहेत विधानसभेचे अध्यक्ष दोन हजार एकोणीस चे इम्पोर्ट होते आधी शिवसेनेत होते मग राष्ट्रवादीमध्ये होते आता भाजपमध्ये आहेत दोन तीन वर्षात जर निवडून आले तर कुठे असतील आपल्याला माहिती नाही हे सगळं जर चित्र पाहिलं सगळे मंदिरं घ्या मंदिराची न्यास घ्या कुठचंही महामंडळ घ्या कुठचंही मंडळ घ्या आज भाजपला काय मिळेल पण सगळीकडे एकच प्रयत्न होतोय की महाराष्ट्राला रोखायचं कस मी आज तुम्हाला विचारत आहे हे सगळे जी काही लूट चालले जो काही भ्रष्टाचार चाललाय जो काही नागरिकपणा चालू जो काही नालायकपणा या सरकारने दाखवलेल्या स्वतःचा चेहऱ्यावरून हे तुम्हाला मान्य आहे की परिवर्तन हवंय जे काही गद्दार जे टेबलवर चढून नाचलेले आहेत तुम्हाला तेच पुन्हा राज्य करता म्हणून पाहिजे की परिवर्तन हवंय तुम्हाला हवे आणि जर नितीन दादा हवे असतील तर आपली निशाणी कुठची कर्जाचा विजय पाहिजे असेल तर आपली निशाणी कुठची महाविकास सरकार सरकारमध्ये कर्जाचं स्थान हवं असेल तर निशाणी कुठची अशा नवनवीन बातम्या पाहण्यासाठी नवे पर्व या चॅनलला लाईक शेअर अँड सबस्क्राईब करा